शशांकच्या वागण्यात माया हरवली होती. त्याचं प्रेम हिणकस शब्दात बदललं. कधी चहा चुकला तर कधी फक्त जेवण वेळेवर न झालं हे निमित्त होऊन तिला मारहाण व्हायची. तिला अजूनही हुंड्याची मागणी होती ते स्पष्ट झालं. तिच्या मनात द्वंद्व सुरू झालं. आई वडिलांना सांगावं का? पण त्यांचं डोकं वाकवून केले केलेलं लग्न अपयशी ठरलं असं त्यांना वाटू नये म्हणून ती गप्प राहिली. एक दिवस तिने आईला फोन केला, आई, इथे फार अवघड आहे गं, पण मी सावरतीये. आई म्हणाली, घरी ये बाळा, तुझं माहेर आहे हे विसरू नको. पण आता तिचं माहेरही तिला दूर वाटू लागलं होतं. तिचा आत्मविश्वास खचला होता. एक दिवस ती आत्महत्येचा प्रयत्न करत होती, पण त्या दिवशी तिचं बाळ रडू लागलं. बाळाची बोटं तिच्या गळ्यात खेळत होती. ती कुजबुजली, माफ कर बाळा, मी थकले रे. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजा बंद होता. तो उघडला गेला आणि एका फासावर झुललेली वैष्णवी सापडली. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवर क्लिक करून किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्यावर क्लिक करून पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.